Digital grammar या आपल्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत ध्वनीदर्शक शब्द. चला तर पाहूयात सुरुवातीला ध्वनीदर्शक शब्द म्हणजे काय. आपल्या आजूबाजूच्या परिसरात आपण वेगवेगळे आवाज नेहमीच ऐकत असतो. त्यामध्ये काही प्राण्यांचे आवाज असतात, पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज असतात, त्यांचं ओरडणं असतं, तसंच टेलिफोनची खणखण आहे, मोटारीचा आवाज आहे. असे परिचित अपरिचित असे बरेच आवाज आपण ऐकत असतो. मग या आवाजाच्या वेगवेगळ्या आवाजांसाठी, त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारांसाठी काही विशिष्ट शब्द वापरले जातात, त्यांना ध्वनीदर्शक शब्द असे म्हणतात. तर असेच काही ध्वनीदर्शक शब्द आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कबुतराचे घुमणे, पारव्याचे गुटरघुम, कावळ्याची कावकाव, कुत्र्याचे भुंकणे, कोकिळेचे कुहू कुहू, कोल्ह्याची कोल्हेकुई, कोंबड्याचे आरवणे, गाईचे हंबरणे, घुबडाचा घुत्कार किंवा गुंग घुंग करणे, घोड्याचे खिंकाळणे, चिमणीची चिवचिव, हंसाचा कलरव, बेडकाचे डरावणे, डरकणे किंवा डराव डराव, भुंग्यांचा मधमाशांचा गुंजारव, मांजरीचे म्याव म्याव, माकडाचा भुभुकार, म्हशीचे रेकणे, मोराचा केकारव आणि मोरांची केकावली, वाघाची डरकाळी, सापाचे फुसफुसणे किंवा फुत्कार, गाढवाचे ओरडणे, हत्तीचे चित्कारणे, सिंहाची गर्जना. हे झाले पशुपक्ष्यांचे ध्वनीदर्शक शब्द. आता पाहूयात काही वेगळे ध्वनीदर्शक आणि काही क्रियादर्शक शब्द. जसे अश्रूंची घळघळ, घंटांचा घनघनाट, डासांची भुनभुन, ढगांचा गडगडाट, तलवारींचा खनखनाट, तारकांचा चमचमाट, नाण्यांचा छनछनाट, पक्ष्यांचा किलबिलाट, पंखाचा फडफडाट, पाण्याचा खळखळाट, पानांची सळसळ, पावसाची रिमझिम किंवा रिपरिप, पैंजणांची छुमछुम, बांगड्यांचा किनकिनाट, रक्ताची भळभळ, विजांचा कडकडाट, भुरकन उडणे, गटकन गिळणे, गरकन वळणे, सटकन निसटणे, टरकन फाडणे, मटकन बसणे.